एकदम मस्त फ्राय झालेला आहे. तर एकदा नक्की करून बघा.
स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे चिकन फ्राय. त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो इतका बोनलेस चिकन घेतलेला आहे, दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून. आता मी त्याच्यामध्ये दोन मोठे चमच इतके दही टाकत आहे. लगेचच त्याच्यामध्ये एक मोठा चमच इतका अदरक लसूण पेस्ट टाकणार आहोत आपण. आपण याच्यामध्ये दोन चमच लाल तिखट टाकते मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. एक टीस्पून इतकी हळद आहे, एक टीस्पून इतका चिकन मसाला आहे आणि एक टीस्पून इतका जिरा पावडर आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी हा सेंधा नमक वापरते, तो कमी खारट असतो, तर तुम्ही जो चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आणि याला सगळं चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले नंतर टाकले तरी चालतंय, पण मी आता आधीच टाकून घेतले सगळं. असं छान दही आणि सगळे मसाले लावले की चिकनमध्ये चांगले ते मुरतात आणि चिकन खाताना ते एकदम चवदार लागतो. तर असं सगळं व्यवस्थित मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता मी ते अर्धा तासासाठी झाकण लावून ठेवून देते. इथे अर्धा तास झाला आहे, तर आपण झाकण काढून घेऊया. एकदम मस्त. याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता आपण याला सगळे मसाले वगैरे तर आधीच लावून ठेवले होते, त्याच्यामुळं याच्यात कोणतेच मसाले वगैरे लावायचे नाहीयेत. इथे मी थोडासा तांदळाचा पीठ घेतलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण घेऊ शकता आणि नाही घेतलं तरी चालतो.
तवा मी गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे.
थोडंसं आधी तेल टाकून घेते आणि मी कढीपत्त्याची पानं थोडीशी धुवून टाकली आहेत.
आणि हे चिकनचे पीस आपण ते व्यवस्थित हाताने पण एकदा
मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे चिकनचे पीस आपण या तांदळाच्या पिठामध्ये असे डीप करून घ्यायचे आणि द्यायचे आहेत. आणि दुसऱ्या पद्धतीने तुम्ही हा पूर्ण तांदळाचं पीठ तीन ते चार चमच ह्या ठेवलेला त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकून द्यायचे, त्याच्याने पण फ्राय छान क्रिस्पी होते. अशा पद्धतीने मी सगळे जितका तव्यामध्ये मावल तितकं चिकन सोडते. आणि थोडासा आपण साईडनं तेल सोडून त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. फक्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. जर जास्त वेळ झाकण ठेवला तर त्याला पाणी सुटेल. आणि जेवढे तव्यात बसलेले तेवढे चिकन मी याच्यामध्ये टाकले आहेत. चिक इथे दोन मिनिटं झाली आहेत, झाकण काढतीये आणि आपण याला व्यवस्थित असं पलटी करून घेऊया. कमी तेलामध्ये आणि एकदम मस्त असे क्रिस्पी असे आपले असं अशा पद्धतीने चिकन फ्राय होतात. आणि झाकण ठेवल्यामुळे ते शिजतात पण व्यवस्थित. अशा पद्धतीने मी सगळं पलटी करून घेते व्यवस्थित. फ्राय करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम सोपी आणि झटपट असे हे फ्राय होतात. आणि पुन्हा थोडासा तेल तिथे सोडायचं आहे. आता झाकण वगैरे ठेवायचं नाहीये, असंच ठेवून द्यायचे पाच मिनिटासाठी. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. इथे पाच मिनिटं झाली आहेत. आपण याला पुन्हा असं आलटून पलटून घेऊया. जी बाजू फ्राय झाली नसेल ती पण बाजू फ्राय होईल. एकदम मस्त झालेत. पुन्हा यांना पण असे पलटून दोन मिनिटं ठेवूया. इथे दोन मिनिटं झाली आहे, एकदम मस्त झालं आहे. आता आपण मी ती जाळीमध्ये एक टिश्यू ठेवला आहे, त्याच्यात काढून घेऊया. एकदम कमी तेलामध्ये आणि मस्त खरपूस असे चिकन फ्राय होतात.
अशाच पद्धतीने मी जे राहिले ते पण करून घेते. राहिलेल्या याच्यामध्ये मी तांदळाचा कमी पीठ सगळं टाकून छान असं मिक्स करून घेतलाय आणि असेच्या असेच मी या तव्यामध्ये सोडते. म्हणजे पीठ लावून पण करू शकतो आणि डायरेक्टली पीठ असं सगळं या याच्यामध्येच मिक्स करून चिकनमध्ये आपण सोडू शकतो. राहिलेला मसाला पण मी याच्यातच टाकून घेतलाय आणि आता याला साईडनं थोडासा तेल सोडते मी आणि दोन मिनिटासाठी झाकण देते. आहे इथे दोन मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढून घेऊया आणि यांना पण व्यवस्थित असं पलटी करून घेऊया. एकदम मस्त कमी तेलामध्ये आणि एकदम छान फ्राय होतात आणि मसाले पण आतपर्यंत त्यांच्या मुरतात. हा लेग पीस मी नंतर टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्याला अजून एका मिनिटांनी पलटी करेल. असं व्यवस्थित पलटी करून आणि साईडनं आपण त्याच्या तेल सोडूया. त्याला पुन्हा असंच आपण कमी गॅसवर पाच मिनिटं ठेवूया. इथे चिकन फ्राय झालेला आहे, तर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे सगळं चिकन फ्राय झालेलं आहे. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर कट करून टाकूया. ना माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर अशी वेगळ्या पद्धतीची एकदा नक्की करून बघा, छान असं टेस्टी चिकन होतो. तुम्ही बघू शकता, हा बघा मी एका हाताने तोडतीये, मसाले पण आतपर्यंत भिनले जातात आणि खूप टेस्टी लागते. तर झटपट असे तयार पण होतात आणि जास्त तेल पण त्यांना लागत नाहीये.
म्हणजे तळून काढण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही झटपट असे
चिकन फ्राय करू शकता. आणि हा लेग पीस आहे, हा देखील चांगला शिजला आहे, तुम्ही बघू शकता.
तर नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.